अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी. तुम्हाला धनकवडीचे शंकर बाबा तर माहितीच असेल, परंतु त्यांचा जन्म कसा झाला व त्यांना सिगरेट का प्रिय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चला मंडळी, जाणून घेऊया त्याबद्दल. शंकर बाबा यांचा जन्म नाशिकमधील अंतापूर या गावी झाला. अंतापूर या ठिकाणी चिमाजी नावाचे एक गृहस्थ राहत होते. त्यांना मूलबाळ नव्हते. तेव्हा त्यांना एकदा महादेवांनी दृष्टांत दिला की तू जंगलात जा, तिथे तुला वाघाच्या व सिंहाच्या मध्ये एक बाळ दिसेल, तू ते घेऊन ये. तेव्हा ते तिथे गेले व त्यांना ते बाळ दिसले व ते त्यांना घरी घेऊन आले. ते बाळ म्हणजेच की शंकर बाबा व महादेवाचा प्रसाद म्हणून त्यांनी त्यांचं नाव शंकर असं ठेवलं. आणि जसे शंकर बाबा मोठे होत गेले तसं त्यांनी त्यांच्या वडिलांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देऊन घर सोडले व पुढच्या प्रवासाला निघाले. महाराजांचा जन्म हा 1800 सालच्या जवळपास झाला आणि त्यांनी 1947 साली समाधी घेतली. ही गोष्ट भाविक मोठ्या कौतुकाने सांगतात की महाराज सुमारे 150 वर्ष जगले. महाराजांना त्यांचे भक्त सिगरेट अर्पण करतात, कारण की सिगरेटाच्या धुरात महाराज त्रैलोक्य फिरून येतात असे ते सांगतात. त्यामुळे त्यांना सिगरेट अर्पण केली जाते आणि आजही धनकवडीत सिगरेट भाविक मोठ्या श्रद्धेने अर्पण करतात, परंतु आजही तिथे सिगरेटाचा वास हा अत्यंत छान व सुगंधी येत असतो. शंकर महाराजांना बऱ्याच अशा भाषासुद्धा येत होत्या व ते सर्व धर्माचा आदर करत होते. तर मंडळी, आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.